खुशखबर आलेली आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, तुम्ही पोलीस शिपाईचा जरी फॉर्म भरत असाल तर तुम्हाला किती अर्ज करता येणार आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. मित्रांनो बघा, मागच्या वेळेस भरपूर विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत, तर मित्रांनो यावेळेस पण तुम्हाला किती अर्ज भरता येणार आहे हा सर्वात मोठा मुद्दा आहे. आणि मित्रांनो भरपूर विद्यार्थी पण विचारत होते की आता वयोमर्यादेमध्ये वाढ, तर मित्रांनो बघा अजूनपर्यंत काही पण ऑफिशियल अपडेट आलेली नाही, पण तुम्हाला मी जी माहिती येईल सर्वप्रथम मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो पुढे आता, तर मित्रांनो बघू शकता तुम्ही तुमचा जो अर्ज आहे, ठीक आहे, तर तुम्ही पोलीस शिपाई या पदाकरता किती अर्ज सादर करू शकता. बघा, अर्जदारास पोलीस शिपाई, तर पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक, समादेशक शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समन, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक बघू शकता, सशस्त्र पोलीस शिपाई, तर मित्रांनो बघा, आणि कारागृह पोलीस शिपाई अशा एकूण पाच पदांकरता तुम्हाला अर्ज भरता येऊ शकतो मित्रांनो. ठीक आहे, इथं माहिती देण्यात आलेली आहे. स्वतंत्र आवेदन अर्ज करताना येऊ नाही शकतील तर त्यासाठी उमेदवारांना प्रत्येक पदासाठी स्वतंत्र जे शुल्क आहे ते प्रत्येक पदासाठी वेगवेगळे लागणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर इथं माहिती आलेली आहे. तुमचे जे डॉक्युमेंट पडताळणी त्यावेळेस सादर करायचे तुम्हाला. बघा, तर अर्जदारास पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक, समादेशक यांची शिपाई, तर बघू शकता पोलीस शिपाई चालक, बँड्समन, राज्य राखीव पोलीस बल आणि कारागृह अशा पाच पदांकरता तुम्हाला आवेदन अर्ज तुम्हाला सादर करू शकता. इथं माहिती देण्यात आलेली आहे पोलीस आयुक्त यांच्याकडनं. ठीक आहे, तर मित्रांनो त्यांनी इथं ऑफिशियली माहिती देण्यात आलेली आहे, तर बघू शकता तुम्ही. ठीक आहे, तर आता उद्यापासून तुम्हाला तुम्हाला फॉर्म भरायला सुरुवात होणारच आहे, त्यामुळे तुम्ही आपले जे डॉक्युमेंट आहेत ते व्यवस्थित पाहून घ्या मित्रांनो. तुमचे फोटो वगैरे जे असतील ते सर्व आधार कार्ड, पॅन कार्ड सर्व तुम्हाला तिथं व्यवस्थित तुम्हाला तिथं अपलोड करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.